हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बुधवार आहे, तरी खूप छान असं म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. तर आम्ही चाललेलो आहे दिंडोरीला, कारण महाराजांचं बोलवणं आलेलं आहे आणि दुर्गा सप्तशती पाठसुद्धा आहे. तर चला तुम्हाला सुद्धा दिंडोरीला घेऊन चालते, बघूया माऊलीचं दर्शन होतं आहे का. आणि खूप दिवसांनंतर आता आम्ही सगळे काही महिला म्हणजे केंद्रातल्याच महिला जातो दिंडोरीला. घरातलं जर बघितलं तर सर्व काही कामे झालेली आहेत. टिफिन वगैरे बनवायचं नव्हता, कारण आमची मीटिंग असल्यामुळे आज टिफिनला सुट्टी होती. म्हटल्यावर स्वयंपाकाची काही घाई गडबड नव्हती, स्वतःचंच आवरायचं होतं, घरातलं आवरायचं होतं आणि देवपूजा वगैरे करायची होती. सो ती सर्व सर्व काही कामे झालेली आहेत. नऊ वाजेपर्यंत सांगितलं होतं केंद्रामध्ये यायचे, बट आता सव्वा नऊ झालेले आहेत. आणि चला मग आता बोलूया आपण नंतर, दाखवते तुम्हाला.
बघा, तर ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाचा द्वेष असावा, ना कुणापुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कुणाला कमी लेखण्याची मात्र गरमी असावी. फक्त स्वतःला स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची मात्र हे प्रत्येकामध्ये जिद्द असावी. आणि यातच यातच आपलं सर्व काही मात्र आयुष्य दडलेलं आहे. एक सुंदर आयुष्य जे की आपलं जुड दडलेलं आहे, सुरुवात झालेली आहे प्रत्येकाच्या आयुष्याची. कुणाची स्पर्धा कितीही केली तरी आपण कुणापर्यंत जाऊ शकत नाही आणि कुणाचा द्वेष कितीही केला तरी आपण त्याच्यासारखं मात्र कधीच होऊ शकत नाही. ना कुण कुणापुढे मात्र जाण्याची आकांक्षा कधीच करू नये, कुणालाही कमी लेखू नये. कारण बघा, दिवस हे प्रत्येकाचे बदलतात आणि ज्यांच्या पाठीमागे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आहेत ना, त्यांचे दिवस तर मात्र नक्कीच पलटत असतात. फक्त सेवा करावी, विश्वास ठेवावा आणि थोडीशी शांतताही प्रत्येकामध्ये असावी. मनुष्याला मात्र तेच कमतरता आहे की त्याच्यामध्ये शांतता नाहीये. जर ज्याचं मन ज्याचं एकाच ठिकाणी मन रमत असेल, तो एकाच ठिकाणी शांत असला ना, तर नक्कीच महाराज भरभरून देत असतात. तर बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छान अशी आपली सुरुवात झालेली होती ती म्हणजे आजच्या दिवसाची. तर आम्ही पोहोचलेलो आहोत दिंडोरी. बघा, इथे सक सुरुवातीला गेटमधून जाताना सुरुवातीला छान असे जे काही शॉप्स वगैरे होते ते सुद्धा तुम्हाला दाखवते आहे. आणि छान छान देवांचे वस्त्र सुद्धा इथे मिळत असतात आणि बऱ्याच काही गोष्टी, ग्रंथ वगैरे सुद्धा, भाजीपाला सुद्धा असतो, जे की मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. बघा, ज्याप्रमाणे वारकऱ्यांसाठी पंढरी, अगदी त्याच पद्धतीने आम्हा सेवेकऱ्यांसाठी गुरुमाऊलीने दिंडोरी उभी केली. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छान असं माऊलींचा आदेश होता आणि महाराजांचं बोलवणं आलं आणि आम्ही लगेचच निघालो दिंडोरीला. खूप दिवसांची इच्छा होती, मात्र आजही न झालं. मनात थोडासा विचार जरी केला ना की माऊलींचं छान असं जवळून दर्शन व्हावं, तर असा काहीसा क्षण मात्र अनुभवायला मिळतो आणि तो आजचा दिवस होता. सुरुवातीला छान छान अशी फ्लावर्स होती इथे, म्हणजे जे काही झाडे वगैरे होती, प्लांट्स होती, ते पण असतात विक्रीसाठी. तर त्यांनी ते ठेवलेले होते प्लांट्स वगैरे आणि त्यांचे आम्ही छान फ्लावरचे फोटोज काढून घेतलेले होते. माझ्याकडे सुद्धा अशाच प्रकारचे एक जास्वंदी आहे जे की मी तुम्हाला बऱ्याच ब्लॉगमधून शेअर सुद्धा केलेलं आहे. आता गेट जवळ आलेलो होतो मधल्या आणि लगेचच आता इथे छान असे पाय स्वच्छ धुवायचे आणि मग आपण मध्ये एंट्री करत असतो. पाय धुतल्याच्या नंतर आपलं जे काही आहे ते सगळं काही आपण इथेच सोडतो आणि अगदी शांत डोक्याने मात्र आपण महाराजांना नतमस्तक होत असतो. थोडासा शूट जो काही आमचा होता लेडीजचा वगैरे तो घेतलेला होता आणि आम्ही बऱ्याच बायका होतो, म्हणजे जवळपास आम्ही पंचवीस लेडीज होतो आणि छान वाटतं असे सगळे कधी गेलो तर. तर सर्व सर्व गेलेलं होतं. सुरुवातीला सुद्धा तुम्हाला दाखवते का असं छान होतं. याच्यामध्ये अजून दरबार खूप लांब होतं, तर हे आतलं होतं. याच्यानंतर शूट करण्याची परमिशन नसल्यामुळे मी शूट मात्र इथेच थांबवलेला होता. मात्र जेव्हा महाराजांच्या गाभाऱ्यात गेलो, महाराजांच्या जवळ गेलो ना, तेव्हा अगदी वेगळाच आनंद, वेगळंच मनाला छान असं भावून जातं. तिथे छान असं दर्शन घेतलं, दोन मिनिटं महाराजांजवळ बसले, अगदी मनाला शांत करून घेतलं आणि लगेचच आता आम्ही ज्या सेवेसाठी आलेलो होतो तर त्या सेवेसाठी आम्ही इथे गोशाळेमध्ये चाललेलो होतो. सगळं काही हे दिंडोरीमध्येच म्हणजे आपल्या गुरूंचंच आहे. त्याच्यामुळे इथून जो काही रस्ता होता तोच तुम्हाला आता पुढे दाखवत आहे आणि सर्व काही मावशी वगैरे होत्या त्या पुढे चाललेल्या होत्या आणि मी मागून मात्र शूट करत होती. हे जे शेतीमध्ये पेरलेलं आहे सर्व काही त्यांचंच होतं. आणि आता बघूया का दिवसभरामध्ये काय काय घडत आहे ते तुमच्यासोबत मी ब्लॉग टू ब्लॉग शेअर करणार आहे. तर हे सुद्धा त्यांचं शेत होतं. या साईडला मी फर्स्ट टाइम आलेले होते, कारण लेडीज सोबत आलो ना का बऱ्याचपैकी काही पाहिलं जातं, काही नवीन मात्र अनुभव येत असतात. प्रत्येकाचे अनुभव ऐकून आपल्याला सुद्धा मनाला धीर पडतं का आपण आयुष्यामध्ये खूप काही सुखी आहोत. आपल्याकडे सर्व काही महाराजांनी दिलेलं आहे तरी आपल्याला शांतता नाही असं कसं चालेल? म्हणून प्रत्येकाला मनुष्यामध्ये शांतता असावी. आणि आजींना बघितलं, आजींचं वय इतकं वय असून सुद्धा आजी पाठाला आलेल्या होत्या, सेवा करत होत्या आणि त्यांना बघून मात्र नक्कीच आपल्याला कळतं का आपण आपण तर काहीच नाहीये, आपली तर अजून सुरुवात आहे, खूप काही घ्यायचं आहे. त्यांच्या इतकं वय होईल ना तोपर्यंत महाराजांनी त्यांच्या चरणाजवळ मात्र आपल्या आपल्याला जर ठेवलं तर नक्कीच आपल्या जीवनाचं सार्थक होईल. आणि ही होती गोशाळा. गोशाळेमध्येच आम्ही दुर्गा सप्तशती पाठाला आलेलो होतो आणि बघा आता गोशाळेमध्ये पाठाला सुरुवात झालेली होती. तर ह्या पद्धतीने इथे सर्व महिला पाठ वाचत होत्या आणि आम्ही सुद्धा बसलेलो होतो. तर छान असा इथे पाठाचं वाचन सुरू होतं आणि इथे सुद्धा आई भगवतींचा, महाराजांचा आणि नवनाथांचा, दत्तगुरूंचा इथे फोटो होता आणि ही गोशाळा. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं का इथे सर्व गायांचं जे काही आहे ते पालन पोषण होत असतं आणि छान पद्धतीने गायी सुद्धा इथे छान अशा चारा वगैरे खात होत्या, पाणी वगैरे पित होत्या आणि अगदी शांततेचं वातावरण होतं. अशी शांतता मात्र इथेच मिळते जी की मनाला. घरी आपण शांततेत राहत असतो, मात्र कामांचा सतत विचार डोक्यामध्ये असतो आणि इथे आल्यानंतर काहीही आपल्याला सुचत नाही. फक्त आणि फक्त आपण महाराजांचेच होऊन जातो. आपण स्वतःला समर्पित केलेलं असतं.
नंतर जेव्हा पाठ सुरू होते ना तेव्हा छान असा गरमागरम अद्रकवाला कडकडीत चहा मिळाला आणि नंतर
व्हिडिओ काढते.
इकडे या, चला. काय करताय पैसे बसा. अरे भाजी पोळी भरपूर आहे ना, या ना.
हो ना.
एवढं एवढं थोडं थोडं
कसा राहतो पत्तागोबी. चला, बाया कसे काम करताय ना. इकडे पहा ना. काम करा पण. हो, तुमचा बी घे.
आपल्याच ना तिकडं, हा तिकडे त्या दोन दुसऱ्या.
इकडे पहा मावशी.
कांदे काढायला जायले.
लसूणची पात.
तिला येते आपल्यासारखं, ती एकदम भारी काढते.
अरे इकडे.
आपण किती प्रयत्न केला.
तर तुम्ही बघितलं का त्यांना श्रमदानाची म्हणजे आम्हा सर्वांना श्रमदानाची सेवा दिलेली होती आणि सर्व काही छोटे छोटे गवत होते ते काढत होते. आणि बघा ही शेती मात्र मी पहिल्यांदाच बघितली. इथे ब्रोकली असते, त्याच पद्धतीने इथे फुलगोबी होता आणि छान असा फुलगोबी मात्र मी आज पहिल्यांदा बघितला, कारण मार्केटमध्ये येतो तो आपण सतत घेत असतो, बघत असतो, पण अशा पद्धतीने तो काही त्याचं निर्मिती होत असते हे मात्र मी कधी बघितलंच नव्हतं.
असं महिलांमध्ये आलो ना का छान असा वेळ घालवता येतो, मनाला शांतता मिळते, एक एक आत्मिक समाधान मात्र आपल्याला मिळत असतं. काहींचे अनुभव ऐकतो, त्यांच्या सगळ्यांसोबत आपण राहतो आणि खूप छान आणि सुंदर इथे वाटत होतं. कारण शेतात म्हटलं म्हणजे अगदी प्रत्येकाचं मन हे हिरव्या रानात रमत असतं. आणि याच पद्धतीने सगळं काही शेताचा जो काही एक ब्लॉग होता तो मी छान असा बनवून घेतलेला होता, सगळ्यांचा शूट घेतला आणि नंतर आम्ही गेलो होतो मध्ये दरबारामध्ये गेलो, कारण माऊली आलेल्या होत्या आणि समोरून माऊलींचं छान असं जवळून दर्शन झालं. माऊली बोलल्या, नंतर सगळ्यांना श्रीफळ सुद्धा मिळालं. पण तिथे मध्ये शूट अलाउड नसल्यामुळे मी मधला शूट काही केलेला नव्हता. नंतर ह्याच पद्धतीने आम्ही साईडला तुम्ही बघितलं का तिथे लसूणची पात सुद्धा होती आणि छान अशी पात सुद्धा येत होती. नंतर घरी आलो, घरी आल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाली, छान गरमागरम कडक असा अद्रकवाला एक चहा घेतला आणि जी काही आपले कामे होती म्हणजे संध्याकाळची देवपूजा आणि लगेचच ते सेवेला बसली. कारण मी तुम्हाला तुमच्यासोबत मागे सुद्धा शेअर केलेलं होतं का मी स्वामी चरित्र सारामृतांचं हे एकशे आठ दिवसांचं जे काही पारायण आहे, एकशे आठ पारायणचा मी संकल्प केलेला आहे आणि तेच पारायण माझं आता सुरू होतं. एवढा दिवसभर गेलो तरी अजिबात दमल्यासारखं झालं नव्हतं, थोडासा त्रास झाला पण अगदी मध्येच झालेला होता. घरी आल्याच्या नंतर चहा घेतल्यावर अगदी छान फ्रेश आणि प्रसन्न वाटायला लागलं. म्हटलं चला आपल्या सेवेमध्ये अजिबात खंड पडू नये असं असतं. कितीही कुठेही गेलो तरी महाराज आपल्याकडून घरी आल्यानंतर छान अशी सेवा करून घेतात आणि ते त्यांच्या चरणाजवळ ठेवतात. याहून मोठं काहीच नाहीये आपल्या आयुष्यामध्ये तरी. छान असं गुरुमाऊलींचं दर्शन झालं आणि माऊलींचं दर्शन जेव्हा होतं ना तेव्हा आपल्याला इतके चांगले गुरु लाभलेले आहेत का आपला जन्म सार्थकी लागलेला आहे. आणि खूप छान जवळून खूप दिवसांनी असं मस्त दर्शन झालं. आणि ह्या स्वा जेव्हा मी एकशे आठचा संकल्प केलेला आहे त्याच दिवसांमध्ये मला साक्षात आमच्या गुरूंचं म्हणजे माऊलींचं दर्शन झालं, महाराजांचं दर्शन झालं. याहून मोठं काहीच नाहीये माझ्यासाठी तर. तर इथे सुद्धा तिथे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे जे काही दिवसभराचं रुटीन होतं तेच तुमच्यासोबत मी शेअर केलेलं होतं. त्यांनी बराच वेळ जे काही होतं ते साफ वगैरे केलेलं होतं, पूर्ण लास्टपर्यंत ते करून घ्यायचं होतं, ते सगळ्या महिलांनी केलेलं होतं. आणि मी तर उन्हामध्ये काही गेलेलं नव्हते, तर सावलीमध्ये जे काही छोटं छोटं गवत होतं सुरुवातीचं तेच मी काढून घेतलेलं होतं. बाकीचा थोडा वेळ मात्र मी छान असं सावलीमध्ये बसलेली होती, कारण मला उन्हाची ॲलर्जी असल्यामुळे मला उन्हामध्ये काम करणं शक्य होत नाही. पण ज्या काही गोष्टी सेवा म्हणून दिलेल्या होत्या त्या मात्र मी पूर्ण केलेल्या होत्या. सुरुवातीला छोटं छोटं काढून घेतलं तर छान असा शूट घेतलेला होता. अजून जी काही फुलगोबी होती ना ती अजून येणार होती, कारण ती खूप छोटी होती अजून आणि म्हणूनच दोन तीनच आलेल्या होत्या. बाकी पूर्ण जे आहे ना पूर्ण अगदी छान असं ते भरभरून जाईल. आता नेक्स्ट टाइम जर गेले आणि तोपर्यंत जर आलं असेल ना तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. सेवा झाली अकरा माळी, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप झाला.
आणि नंतर लगेच इथे स्वयंपाकाला लागले. कितीही दमून आलेलो असलो तरी याला स्वयंपाक करायचा होता, कारण सकाळी ऑलरेडी मी छान अशी स्वयंपाकाला सुट्टी घेतलेली होती. अजिबात स्वयंपाक केला नव्हता. आवडने सुद्धा मीटिंगमध्येच खाल्लेलं होतं, म्हणून आवडना टिफिनची गरज नव्हती आणि मला मी सुद्धा काहीच नेलेलं नव्हतं. तर इथे सुद्धा दोन मिरच्या टाकल्या, छान अशी जिरं मोहरीची फोडणी घातली, थोडासा लसूण टाकला आणि ते छान अशी वॉश केलेली बारीक चिरलेली पूर्ण मेथी टाकून दिलेली होती. छान अशी मेथी टाकून दिली, थोडासे हळद टाकली, मीठ टाकलं आणि नंतर मेथीची भाजी काय लगेचच लवकर होऊन जाते. गरमागरम इथे चपात्या सुद्धा मी आधीच बनवून घेतलेल्या होत्या सेवेला बसण्याच्या आधी. तर नंतर छान अशी गरमागरम मेथीची भाजी, चपाती जेवण करून घेतलं. किचन ओटा होता तो सुद्धा छान असा क्लीन केला आणि नंतर म्हणजे काही माझं लास्टचं काम असतं ते म्हणजे ब्लॉग एडिट करणं. दिवसभराचं शेड्यूल असतं ते पूर्ण पॅक असतं. संध्याकाळचाच वेळ असतो माझ्याकडे, तो म्हणजे निवांत थोडा वेळ अर्धा तास किंवा पंधरा मिनिटं मोबाईल बघायचा आणि नंतर मग माझं ब्लॉगिंगचं काम करायचं. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन अस-, नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे डेली रुटीनचे किंवा माझ्या डेली लाईफस्टाईलचे ब्लॉग बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. तर याच पद्धतीने जे काही मी फोटोज काढलेले होते ते लास्टमध्ये सगळ्यांचे फोटोज ॲड केलेले होते आणि हा असा एन्जॉय काही वेगळाच असतो, कारण नेहमी आपण मिस्टरांसोबत किंवा आपल्या घरच्यांसोबत जात असतो, पण असं फ्रेंडसोबत जाणं, महिलांसोबत जाणं आणि सेवेबरोबरच मात्र छान असा आनंद एन्जॉय करणं हा दिवस खूप जास्त महत्त्वाचा होता. सो नक्की कमेंट्स करून सांगा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला.